कॅप्टन पदाची उमेदवारी मिळवण्यासाठी दुसऱ्या सदस्यांच्या घरट्यात अंड ठेवून बाद करायचे आहे.
पहिल्या राऊंडमध्ये संग्राम आणि अभिजितला काढूया. उसने मेरे को धोखा दिया.
मी तिथे विसरली आणि मला प्यारी दादांना काढायचं.
कोण विसरता इतक्या लवकर?
बिग बॉस मराठीचा आजचा भाग अतिशय रंजक ठरणार आहे. बिग बॉसच्या घरात या आठवड्याची जंगलराज थीम आहे. या थीमनुसार सोमवारी घरातील सदस्यांना शिकाराची बंदूक हा नॉमिनेशन टास्क देण्यात आला होता. त्यानंतर घरातल्या सदस्यांना बीबी करन्सी गोळा करण्यासाठी प्राणी ओळखण्याचा टास्क दरम्यान चांगलाच गोंधळ मिळा उडालेला पाहायला मिळाला. सदस्यांनी जितकी बीबी करन्सी गोळा केली त्यानुसार त्यांना ठराविक वेळ जेवणासाठी गॅस वापरता येणार आहे. या दोन टास्क दरम्यान आता आजच्या भागात घरात कोणाला अंड्याचा फंडा समजणार याविषयी प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता आहे. बिग बॉस मराठीचा आजचा भागाचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करत या प्रोमोमध्ये कॅप्टन पदाची उमेदवारी मिळवण्यासाठी दुसऱ्या सदस्यांना घरट्यात अंध ठेवून बाद करायचे आहे असं सांगण्यात आलं आहे. अरबाज पुढे म्हणतोय, पहिल्या फेरीत संग्राम आणि अभिजितला काढूयात. पुढे अरबाज आणि निक्कीमध्ये जोरदार राडा झालेला पाहायला प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. अरबाजची चिडचिड झाल्याने तो बेडवर हात आपटत असल्याचंही या प्रोमोमध्ये दिसत आहे. त्यामुळे आजचा एपिसोड किती रंजक ठरणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तसेच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका.